तासगाव कवठे महांकाळ विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Artha Rajya News Marathi यांच्या वतीनं आयोजित निवडणुकीची वारी तुमच्या दारी, तुमच्या मनातील आमदार कोण या कार्यक्रमाअंतर्गत तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातील केरेवाडी गावातल्या मतदारांशी आणि नागरिकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी जगन्नाथ सकट यांनी. रोहित पाटील गटातले कार्यकर्ते आणि केरेवाडी गावचे लोकनियुक्त सरपंच यांच्याशी साधलेला संवाद काय म्हणतायत पहा. काय आहे जनमत, कोण कुणाला भारी, जाणून घेऊयात. Artha Rajya News मराठीसाठी कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.
गावांनी सहभाग दिला आणि चांगलं सहकार्य करून मला अगदी भरपूर मतानं गावात लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आणलं.
किती वर्ष झाली तुम्ही लोकनियुक्त सरपंच आहात?
मी आता कमीत कमी दोन वर्ष झालं लोकनियुक्त सरपंच आहे.
तुमच्या कार्यकालात काय काय कामं झाली?
जे काय छोटी मोठी जे कामं आहेत ते बरीच काही कामं झाली आहेत. एक पाण्याच्या टाकीचा विषय थोडा हे झालेला आहे, कारण ती जागा चुकीची असल्यामुळं त्या त्या जागेला उंच जागेला आम्हाला मिळवण्यासाठी थोडासा काळ गेला, तरी ती थोड्या ह्याच्यात आणि ते जवळजवळ काकाच्या माध्यमातूनच ते झालेलं आहे काम की ती जागा आम्ही आता उंचावर घेतली, कारण पाण्याची टाकी ही उंचावर असावे, जर डीपमध्ये असलं तर पाणी सप्लाय व्यवस्थित होणार नाही, या भावनेनं त्या का कामाला थोडा वेळ लागलेला आहे.
अजून काय काय कामे केली ह्यांच्या तुम्ही अं, म्हणजे सरपंच होण्याच्या अगोदर?
हां, सरपंच होण्याच्या अगोदर बी बाकी बी लोकांनी भरपूर कामं केले, जसे आपले वृक्ष लाग लागवड झालं, र रस्ते काय तर थोडे सुधारणा केले, गावातील रस्ते सुधारणा केलेले आहेत. आता मी निवडून आल्यानंतर गावातले रस्ते वगैरेचा जिथं काय बॅलन्स राहिले होते, जे काय कमी होते ते गटरांचे, रस्त्याचे, बाकी स्वच्छतेविषयी प्रत्येक ठिकाणी कचरा कुंड्या वगैरे असं देऊन लोकांना मोटिवेट करून कचऱ्याचा पूर्णपणे त्याचा कुठल्या तर लांब ठिकाणी नेऊन विल्हेवाट करावी अशी गावांना शिकवण करून ते आम्ही स्वच्छतेचं काम केलेलं आहे.
मग सध्या आता महाराष्ट्राचं म्हणजे राजकारण चालू आहे, आपल्या तासगाव मंड कोटे मक्काच बी आचारसंहिता चालू आहे, मग तुमच्या मनातील आमदार कोण?
हां. हां, माझ्या मनातील आमदार आहेत संजय काका पाटील.
संजय पाटील, आपल्या सॉरी संजय काका पाटीलच का?
नाही, संजय काका पाटीलने आज तुम्ही एक वीस वर्षा अगोदरचा जर इतिहास बघितला पूर्ण तासगाव आणि कवठे महांकाळमधला किंवा इकडं पूर्व भाग जतपर्यंत, तर हा दुष्काळी भाग होता. लोकांना पिण्याच्या पाण्याची बिलकुल म्हणजे संधी नव्हती, पिण्याला पाणी कुठून लांबून आणायला लागायचं. पहिल्यांदा सरकारने, घोरपडे सरकारने या योजनेला आपलं हे चालू केलं आणि चांगल्यापैकी तिने बऱ्यापैकी ही यो योजना राबवून पूर्ण भागात मिरज पार इकडे जतपर्यंत जे आहे की नाही या टेंभूचं पाणी पोचवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर त्या कामाला काकांनी अगदी मोठ्या जोराने त्या कामाला स्पीड दिलं आणि जवळजवळ पुरे गावं काकांनी क्लिअर केलेत. आमच्या गावात आजपर्यंत एक तांब्याही पाणी तळ्यामध्ये आलं नव्हतं, ते काकाच्या माध्यमातून जवळजवळ तीन वेळा पाणी का सोडलं आणि ते पाणी तळ्यात सोडल्यामुळं गावात भरपूर आता पाण्याचं म्हणजे कमीत कमी आम्हाला एक वर्ष पाणी पुरेल एवढं. आणि हे सर्व काका.
नाव नारायण शेंडगे. मी केरेवाडी गाव हे रोहित पाटलांना ऐंशी टक्के मतदान करणार त्यांच्या विकास कामामुळे. त्यांची जी आई होती सुमनताई पाटील, त्यांनी केरेवाडीला दहा लाखाचा विकास निधी दिला. त्यांचे जे आर पाटील होते आपले, त्यांनी केरेवाडीसाठी केरेवाडी आडीवाडी रस्ता बनवला. आणि रोहित पाटलांनी खास करून वारलानीमध्ये पाटबंधारे खात्यामध्ये तिथे मिटिंग लावून केरेवाडीला पाणी सोड पाणी सोडलं तळ्यामध्ये. त्याच्यामुळे उन्हाळी जनावरांचा पाण्याचा प्रश्न मिटला आमचा शेतीचा थोडा. अजून काम अधुरं आहे, ते आमदार झाल्यानंतर पूर्ण काम करून करून देतो म्हणून त्यांनी सांगितले आम्हाला. म्हणून आम्ही सगळी रोहित दादांच्या पाठीमागं आहे.
रोहित दादाच का पण
त्यांचं कामच चांगलं आहे ना, दुसरं कोण कामच करू शकत नाही.
सोनूताई काय करणार?
सुमनताईंनी दहा लाखाचा निधी दिला आहे केरेवाडीला, त्याचा काही म्हणजे हे नसताना. ग्रामपंचायतच्या पुढे पेविंग ब्लॉक टाकले, जिल्हा परिषद शाळेच्या पुढे पेविंग ब्लॉक टाकले. अजून त्यांनी काय काम करायचं छोट्या गावासाठी?
आता गावातून आम्हाला अशी माहिती मिळते की तुमच्या गावात पिण्यासाठी योग्य पाणी नाही.
हो, पिण्यासाठी योग्य पाणी नाही, पाण्याची टाकी अडवल्या.
हां.
अधुरं काम आहे टाकीचं.
ज्याच्याकडून तुम्ही पाणी घेत होता विहिरीत, त्याच्या विहिरीचे अजून बिलं दिलेली नाही, त्या संदर्भात काय?
हो हो बिलच दिली नाही त्यांची अजून.
का?
ग्रामपंचायतीचा बोगस कारभार आहे ना सगळा. जे गावाला पाणी देते त्यांचीच बिलं दिली नाही त्यांनी. काय करायचं काय सांगा तुम्ही? हा सगळा बोगस कारभार आहे, दुसरं काय नाही. पाण्याचं टाकीचं काम अडवले गेले दोन वर्ष झालं, टा टाकीचं काम पेंडिंग आहे आमच्या केरेवाडीचं. ते मोदीजी मोदी साहेबांची जन जनजीवन मिशन योजना जी आहे त्याच्यामार्फत आम्हाला पन्नास साठ लाखाचा निधी मिळाला आहे टाकी बांधण्यासाठी. त्याचं काम अधुरं आहे.
गावाचे जे लोकनियुक्त आहे ते म्हणजे पाण्यासाठी पूर्ण पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे.
नाही नाही, पाण्याचा प्रश्न कशाचा मिटलेला आहे? गेल्या उन्हाळ्यामध्ये पाणी नव्हतं, दुसऱ्या विहिरीतनं पाणी घेतलं, माणसं टँकरनं पाणी भरत होते. हे आता पाऊस पडलाय म्हणून थोडा प्रश्न मिटलाय. आता डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी नंतर कुठं पाणी पाणी प्यायला मिळत नाही गावामध्ये, अशी भयान परिस्थिती आहे.
आपल्याला
केरेवाडी.
अं, तुमच्या मनातील आमदार कोण? तुम्ही रोहित पाटीलच का पण?
रोहित पाटील. रोहित पाटलांची कामच तशी, काम चांगलं आहे.
हां. काय काय काम केली त्यांनी?
त्यांनी कामं म्हणजे मुख्य कारण म्हणजे आमचं गाव टेंभूमध्ये समावेश नव्हतं, त्यांनी समावेश करून घेतलं टेंभूमध्ये आणि पहिल्यांदा पाणी त्यांनी सोडलं टेंभूमध्ये.
हां. बरं.
पाणी सोडलंच. आणि काकांनी दहा वर्षे खासदार होते, एकही रुपयाचा निधी नाही गावाला.
हां.
जसं रोहित पाटलांची आई सुमन पाटील त्यांची सत्ता नसताना केरेवाडी या छोट्याशा गावाला दहा लाखाचा निधी दिला त्यांनी.
शनिगे बाप्पांनी पाण्यासाठी काय योजना केली?
त्यांनी पण पाणी पाण्यासाठी भरपूर योजना केली, पण त्यांच्याकडे सत्ता नस सत्ता न- नाही तरी ते त्यांचं काय चाललं नाही वर. त्यामुळे आमदारांनी आम्हाला पाण्याचं ते नियोजन केलं नाही टेंभूचं. खासदारांनी एक रुपयाचा निधी नाही, फक्त आमदारांनी केला पाण्याचं नियोजन.
ते तालुक्यासाठी पूर्ण पाणी देऊ शकले, पण आपल्या गावाला पाणी का देऊ शकले नाही?
तसं आमचं गाव अं, पाण्यापासून वंचित ठेवलं होतं आणि काय राजकारण झालं जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, त्यामुळं राजकारणामुळे हे पाणी ठेवलेलं गाव वगळलेलं
ते वंचित ठेवायसाठी बापूंनी स्वतः ठेवलं का त्यांच्या दबाव आणण्याचा प्रयत्न केला?
नाही. त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. बापूंनी स्वतः प- पाणी ठेवलं नाही. बापूंनी एक म्हैसाळ योजना चालू केली. बापू म्हैसाळ योजने जनक आहेत बापू. त्यांचा काही
ते आपल्या गावाला, केरेवाडी गावाला का पाणी देऊ शकले नाही?
पाणी देऊ शकले नाही म्हणजे त्यांचं अं, पाणी देणार त्यांचं अं, ते निधन झालं, त्यामुळे ते काय आले नाही, निवडून आले नाहीत.
गावची मूलभूत गरज आहे इथं पाणी.
बरं.
आमच्याकडे पावसाचं प्रमाण कमी आहे आणि पावसाचं पाणी कमी असल्यामुळे आम्हाला प्यायला पाण्याचं एकदम पूर्ण प्रॉब्लेम आहे आमच्या पाण्याचा.
कमी.
आमच्या गावाच्या खालून म्हैसाळचा कॅनल गेला आहे आणि गावाच्या टेंभूचा गेला आहे, गावाच्या वरून आमच्या म्हैसाळचा कॅनल गेलेला आहे. आणि आमच्या गावाला पाऊस नसल्यामुळे एवढं पाण्याचा प्रॉब्लेम असतो की आता जवळजवळ डिसेंबर महिन्यानंतर आमच्या गावामध्ये चावीला आमच्या पाणी नसतं.
तिथे शेंडगे बापू राज्यमंत्री होते त्या काळात.
मग त्यांनी शेंडगे बापू ज्या वेळेला मंत्री होते त्यावेळेला त्यांनी म्हैसाळ योजनेसाठी, टेंभू योजनेसाठी खूप त्यांनी प्रयत्न केले. ते म्हैसाळ योजना त्यांनीच खरी आणलेली आहे त्यांनी. तर त्यांच्या पश्चात नंतर कोणची कुठल्या राजकर्त्यांनी, आमदारांनी कुणी काही आमच्या ह्यासाठी काही प्रयत्न केले नाही.
ते तालुक्याला पाणी दिले शेंडगे बापूंनी, पण स्वतःच्या गावाला पाणी दे
स्वतःच्या तालुक्याला त्यांनी आणलं सर्व पाणी, तालुका का सगळ्या ठिकाणी पाणी गेलं, पण स्वतःच्या गावाला पाणी ते येऊ शकलं नाही त्यांच्या.
काय ह्याचं कारण काय?
याचं कारण काय? वरची लॉबी, आमदारांची लॉबी, वरच्या लोकांची जे मोठे मोठे वरचे जे नेते आहेत त्यांची लॉबी, त्या लॉबीने आमच्या इकडे पाणी पोचू दिलं नाही.
बरं. हां. हं.
कारण जे प्लॅन जो पूर्वी बनवला होता तो प्लॅन त्यांनी बदली करून हे गाव त्यातून वगळलं.
तुमचं आता ते इलेक्शन संदर्भात विजन काय असणार आहे कामासाठी काय किंवा तुमच्या मनातील आमदार कोण?
आमच्या मनातील आमदार काय आमच्यासाठी काय कोण करतच नाही, तर काय आमच्या मनातले कोण आमदार आहेत? का जे आमदार जातात निवडून परत येत नाहीत. खासदारांतर दहा वर्षाला कधी खासदार इकडे कधी फिरकलाच नाही, पण आमदार पण कधी फिरकत नाही. काय हे काय एखादे तुम्ही असं एखादे बांधकामाचं ते निधी पाठवलं, हे निधी पाठवलं लोकांचे हे होणार आहे काय? लोकांची गरजा काय, त्या गरजेकडे हे लोक लक्षच देत नाही.
अ, तुमच्या गावात किती वर्षापासून पाणी टंचाई आहे?
आमच्या गावाजवळ पंचवीस तीस वर्षाले पाण्याची टंचाई.
सध्या आता आपण वगैरे हे पाणी दिसतंय.
हे पाणी जे पाऊस जो पडला पाऊस जो पडला ना, पाऊस वरती त्या तळ्या आहे, त्या तळ्यामध्ये जे पाणी साठतं ते पाझर तलाव आहे, त्यात पाणी साठून राहत नाही.
हां. हां. बरं.
ते पाझरून सर्व पाणी असं येतं, ते निघून खाली दुसऱ्या गावाला निघून जातं.
तर ते तुमच्या गावात शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे पाण्यासंदर्भात?
काय पाणी नाही, शेतकरी काय आहे जसे आपलं करतात, नसलं की आपलं बसतात आपले पिकं काय करायचं ते करा. आता शाळू पे शाळा शा शाळवाची पेरणी केलेली आहे त्यांनी, असलं तर पाणी ते, नाही तर आपलं बाटोक उपडून जनावराला घालायचं खायला.
म्हणजे शेतकऱ्यांना बी पाणी नाही आणि तुम
शेतकऱ्याला पाणी नाही, गावाला पाणी नाही, बागायत नाहीच आमच्याकडे, आणि गावात सुद्धा प्यायला पाणी नाही गावाला.
बागायत नाही, बागायत नाही.
अजून थोड्या दिवसांनी बघा, दोन तीन महिन्यानंतर बघा, हे इथं पाणी सगळं ते झालं ना, आटलं ना की नंतर गावाला चावीला पाणी नाही.
प्रत्येक उन्हाळ्यात टँकर लावतो.
मग चावीला पाणी नाही, मग गावाने मागणी करायची की आम्हाला आमच्यासाठी टँकर चालू करा. टँकर चालू करायची तर ती बंदच आहे, त्यांनी टँकर मुक्त करायसाठी ठरलं. मग काय करतात ते उठतात आणि आजूबाजूच्या कोणाची तरी शेतकऱ्याची जी विहीर आहे ना ती विहीर ॲक्वायर करायची आणि त्यांना ते भाडं म्हणून त्यांना द्यायचं. मग ही काय आम्हाला काय हे काय बरोबर नाही ना आमचं,
आणि त्यांचं भाडं बी वेळेला द्यायचं.
परमनंट सोल्युशन काय नाही.
त्यासाठी सोल्युशन नाही काय.
थांबा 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 की.
नेहमी आमची विहीर अक्वायर करतात, विहीर अक्वायर केली जाते. अक्वायर केल्यानंतर त्या विहिरीचं बिल वेळच्या वेळी दिलं पाहिजे का नाही? जू जू जूनमध्ये पाणी आमचं बंद झालं आहे, जुलैमध्ये, एकतीस जुलैला. अजून आमचं पन्नास पंचावन्न साठ हजार रुपये बिल राहिलेलं आहे ते त्यांच्याकडे आहे. अजून कलेक्टरकडे पैसे आले नाही, अमकं आलं नाही, तमकं आलं नाही, हे सुरू आहे. जाऊन हा पाठपुरावा केला की पंचायत समितीला जातोय आम्ही, कुठे जाणार आहे?
मग ह्याचा काय पाठपुरावा तुम्ही केला नाही?
पंचायत समितीपर्यंत जातोय.
मग ते पंचायत समिती वरिष्ठ अधिकारी काय म्हणतात?
वरिष्ठ अधिकारी अजून कलेक्टरकडे पैसे आले नाहीत म्हणतात.
मग कलेक्टर पत्र तुम्ही काय
कलेक्टरकडे मी गेलो नाही, काय कुठं कशाला सांगायचं?
या गरजा तुमच्या फक्त पाणी प्रश्नच आहे, बाकी
पाणीच प्रश्न आहे. तुझ्या गावाला शेतीला पाणी नाही, प्यायला पाणी नाही.
प्यायला पाणी प्यायला पाणी.
आणि प्यायला पाणी झालं की आमची पिकं वाळवून आम्ही ह्यांना पाणी देतो. कारण ती विहीर जी आहे, मुळात ती ग्रामपंचायतीची विहीर जी आहे ती जागा आमच्या वडिलांनी मोफत विना मोबदला घेतली दिलेली.
तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, पण मतदारांना तुम्ही या संदर्भात काय सांगणार?
एक पाण्याची समस्या, बाकीचं काय सांगायचं? आपणाला पाणी जो देईल त्या आमदाराला मतदान मतदान करा म्हणून सांगणार आहे.
हा, जो पाणी देईल त्याला मतदान करा.
हा,
धन्यवाद.
ते पाणी देतो म्हणतात आणि परत पाच वर्ष येतच नाही तिकडे, बघायलाच येत नाही फिरून माघारी की तुम्हाला पाणी मिळालं का, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का, विचारायला येत येतच नाहीत.
बघायला येत नाही पुन्हा कोण फिरकत नाही.
मग काय नुसतं काय त्यांना काय ते आम्ही नुसतं म्हणायचं तुम्ही आम्हाला पाणी दिलं तर आम्ही तुम्हाला मत देणार असं म्हणून काय फायदा आहे का? म्हणजे काय आहे, तो तुमचा एक व्यवहार झाला की गिव्ह अँड टेक ना, तुम्ही मला काय तर द्या, मी तुम्हाला काय तर देतो, असं काय हे असं मतदान असतं का? हे मला सांगा तुम्ही. मतदान हा आम्हाला अधिकार दिलेला आहे आणि तो अधिकाराचा आम्ही आम्ही वापर कसा करायचा आम्ही ठरवतो. तुम्ही आम्हाला द्या, हे द्या, आम्ही तुम्हाला हे देतो. व्यवहार झाला, याला व्यवहार म्हणतात.